नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं भीष्मराज बाम हॉल येथे सहा सप्टेंबर रोजी पत्रकार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहरात दोन गटामध्ये उसळलेल्या दंगलीमध्ये पत्रकार बांधवांनी आपल्या जीवाची पर्वा न करता पोलीस प्रशासनाला सहकार्य करत शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी मदतीचा हात दिला. या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी पत्रकारांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन भीष्मराज बाम हॉल, नाशिक शहर आयुक्तालय हद्दीत केलं. यावेळी आयुक्तालय हद्दीतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पत्रकारांना प्रशस्तीपत्र देऊन पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. यावेळी स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजच्या संपादिका सौ सुनीता राजेंद्र पाटील, नाशिक जिल्हा प्रतिनिधी दीपक आंभोरे यांनाही पोलीस आयुक्तांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संजय जाधव, त्याचबरोबर सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी कार्यक्रमावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.